मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे तेल कारलं. तर तेल कारलं बघा किती छानपैकी अगदी तव्यावर बनवायचं. त्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. इथे आपली हिरवी मिरची आणि लसूण तर एवढं अगदी कट करून घ्यायचे हिरव्या मिरच्या आणि लसूण मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. आणि बघा एकदम छान असं टेस्टी आपलं तेल कारलं होणार आहे. तर आता आपली सगळेच कारले कट करून झाले. आता हे बघा फक्त एक मध्ये एक असे हे कट करून घ्यायचं आणि आडवं उभं काप घालायचे. एकदम झटपट मैत्रीण हे कारले होतं ते. आणि याला तेल कारलं म्हटलं जातं गावाकडं. तर एकदम छानपैकी होते बघा. आता माझे ना सगळे कारले कट करून झाले ते आणि मिरची कट करून घेते. तर अगदी मिरची आणि लसूण घालायचं आहे. तर हे बघा मी आता जरा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे थोडासा लसूण. आता तेल आपण गरम व्हायला ठेवलंय, त्याच्यामध्ये फक्त थोडंसं जिरे टाकून घ्यायचे मैत्रिणींनो आणि लसूण. जिरं आपलं चांगलं तडतडून देऊ आणि हिरवी मिरची. तर मस्तपैकी आता फोडणी बसली. जास्त काहीच टाकायचं नाही, थोडीशी हळद पावडर. आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी मैत्रिणींनो. तर याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. आता ही कारले आपण टाकून घेऊ आणि जरा थोडं हलवून घेते आणि मग मीठ टाकायचं. तर चवीपुरतं आपण एवढं मीठ टाकून घेऊ मैत्रिणींनो. आता हलवून घेऊ एकदा चांगलं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं हे मीठ. हे बघ किती मस्तपैकी आपलं कारलं दिसतं इकडं. आता याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं आता आपण वाफ घेणार आहे. लगेच इकडं झटपट आपलं कारलं तयार. तर आता झाकण काढून बघूया आपलं कारलं कितपत शिजलेलं आहे मैत्रिणींनो. एकदम मऊसूत कारलं झालेलं आहे आणि छानपैकी आपलं तर आपलं मस्तपैकी तेल कारलं बनलेलं आहे मैत्रिणींनो. कुणाकुणाला हे असं तेल कारलं आवडतं सांगा सगळ्यांनी. तर अगदी झटपट, जास्तीचे काही मसाले नाही काय नाही मैत्रिणींनो, आणि चवीला देखील एकदम भन्नाट लागतं. तर ज्यांना कुणाला आवडत नसेल ना हे कारलं तर ते देखील आवडीनं खातील. अशा पद्धतीने हे तेल कारलं करून बघा मैत्रिणींनो. कसा वाटला आपला तेल कारल्याचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.